हिवाळा आला की आमच्या घरात एक लाडू हमखास बनवला जातो बरं का. दिसायला साधा, रंगाने पिवळसर आणि चवीला थोडासा कडू. लहानपणी मला तो कधीच आवडायचा नाही, पण आज तोच लाडू मला सगळ्यात जास्त जवळचा वाटतो. हे आहेत मेथीचे दाणे. मेथी खूप उष्ण असते, म्हणूनच हे लाडू फक्त हिवाळ्यातच बनवले जातात. विशेषतः नव्या मातांसाठी याला खूप महत्त्व दिलं जातं. मेथीदाणे दळून घेतो, त्याची बारीक पूड करतो आणि ती नीट चाळून घेतो, जेणेकरून लाडू हलके आणि मऊ जमतात. तूप गरम करून गार करून घ्यायचं आणि त्यामध्ये मेथीची पूड घालायची. मेथी भाजायची नाही, ती तुपामध्ये फक्त भिजवायची असते. यामुळे मेथी फुलते आणि तिचा कडूपणा हळूहळू मऊ होतो. हे मिश्रण घट्ट दिसेल, पण मेथी पूर्णपणे तुपात माखलेली असायला हवी, म्हणून गरज असेल तर तूप अजून घालतो आणि हे मिश्रण डब्यात भरून ठेवतो. आमच्या आजीच्या पद्धतीनुसार हे मिश्रण सात दिवस तसेच ठेवले जाते. ती म्हणायची, मेथीला वेळ दिला की ती गुण देते. हां, सात दिवसांनी यात पिठी साखर घालतो चवीनुसार. गरज वाटली तर थोडंसं तूप घालून लाडू वळतो. लहानपणी हा लाडू मला खूप कडू वाटायचा. मी एकदा हट्ट करून खाल्ला आणि पुन्हा नको म्हटलं, पण जसजशी मोठी झाले तोच कडूपणा मला आरोग्यदायी वाटू लागला. आज हिवाळा आला की सकाळी उपाशीपोटी एक मेथीचा लाडू खाणे हीच आमची परंपरा आहे. तुमच्याकडेही अशी एखादी हिवाळ्याची आठवण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.